तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजची गोष्ट ऐकणार आहोत, तिचं नाव आहे सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. तर चला आपण ही गोष्ट ऐकूया. एक छोटासा शेतकरी माणूस होता. त्याला एके दिवशी असंच शेतामध्ये हिंडता हिंडता त्याला एक कोंबडी दिसते. ती कोंबडी त्याला माहीत नसते की जादूची असते. तो त्या कोंबडीला घरी घेऊन जातो. एक दिवस तो ती कोंबडी खाऊन पिऊन झोपी जाते. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस शेतकरी त्या कोंबडीला बघतो तेव्हा तिनं एक अंडं दिलं असतं. ते अंडे सोन्याचे असते. ती कोंबडी दररोज त्याला एक सोन्याचं अंडं देत असे. तो त्याने त्या सोन्याच्या अंड्याने श्रीमंत झाला. एक दिवस असा आला की त्याच्या बायकोने, शेतकऱ्याच्या बायकोने असं बोलली की किती दिवस आपण रोज असं एक एक अंड्याची वाट बघत बसायची. ही कोंबडी सोन्याची अंडे देते म्हणजे हिच्या पोटात बरंच अंडे असतील, असं ती बोलू लागली. तो शेतकरी त्याच्या बायकोच्या बोलण्यामध्ये येऊन त्या कोंबडीला मारून तिच्यामधील सर्व सोन्याचे अंडे किंवा सोनं काढून घेऊ असं विचार करू लागला व त्यालाही अजून सोन्याची हाव सुटली. त्याने त्या कोंबडीला मारले आणि बघितले तर तिच्या आतमध्ये काहीही नव्हते. जशी आपली साधी कोंबडी असते तशी तीही मधून साधीही होती. काहीही सोनं त्याला मिळालं नाही व त्याला कळले की कोंबडी जादुई अंड देत होती. आता त्याला ते अंडही देणं बंद झालं. त्याला दररोजचं एक अंडं तरी पहिले मिळत होतं. आता तो त्या डोक्याला हात लावून आपल्या कर्माला दोष देत बसला. तर मित्रांनो, ह्या गोष्टीमधून आपल्याला काय शिकवण मिळते? ज्यावेळेस आपल्या मनांमध्ये हाव निर्माण होते त्यावेळेस आपले पाऊल कोणत्या तरी चुकीच्या दिशेमध्ये जातात. या गोष्टीमध्ये हे शिकवले आहे. त्या माणसाला दररोज एक अंडं तर मिळतच होतं. त्याने संयम ठेवला असता तर त्याला हे अंडे शेवटीपर्यंत मिळाले असते व तो अजून श्रीमंत झाला असता. पण त्याच्या हवेमुळे व त्याच्या बायकोच्या हवेमुळे त्याला व त्याच्या बायकोला काहीही मिळाले नाही व ते आपल्या कर्माला दोष देत बसले. हे सर्व त्यांचीच चुकी होती हे त्यांना नंतर लक्षात आले व पश्चाताप करत बसले, पण त्याचा काहीही फायदा नाही.
मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व अशाच गोष्टी ऐकण्यासाठी माझ्यासोबत राहा, आपल्या यूट्यूब चॅनलवर राहा.